बघून कलेक्शन. आणि इकडं मुलींसाठी, महिलांसाठी खूप छान असे कपडे आहेत. हे पहा, मस्त असं चांगले असे. काय रेंज यांचं?
त्याच्यामध्ये 1000-1200 स्टार्ट येणार.
1000-1200.
स्टार्ट.
छान असं ड्रेस देखील आहे तिकडे मस्त. Buy one get one free आहे तिथं, स्वस्त आहे, सेल लागला इथं. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता जी व्हिडिओ तुम्ही ही पुढे बघणार आहेत ती आहे उल्हासनगरमधील गजानन मार्केट. खूप मोठा असा मार्केट आहे तो आणि मेन मार्केट म्हणजे कपड्याचा मार्केट आहे गजानन मार्केट म्हणजे. तर मंडळी, तुम्ही देखील ही व्हिडिओ पुढे एन्जॉय करा, खूप तुम्हाला देखील मजा येणार आहे बघायला. आपण यातून बघू नाही तर ते जे नाही ना ते. मंडळी, आता आम्ही आलो उल्हासनगरमध्ये. इकडे माझ्याबरोबर आहे साजन, साजन इकडे साजन आहे माझ्याबरोबर. चला आता आपण मार्केटमध्ये जाणार आहोत, मार्केट फिरणार आहोत. थोडा आम्ही पाठीमागे, इथून आम्ही आता चालत जाणार आहे. समोर इकडे फर्निचरचं देखील दुकान आहे, मस्त छान असं देवघर आहे छान असं इकडे. इकडे फर्निचर मार्केट आहे आता आणि आता आम्ही फर्निचर मार्केटमध्ये आहोत. त्या साईडला इकडे कपड वगैरे आहेत, दुकानं मस्त छान असे. या साईडला देखील कपड शॉकेस आहेत. त्या साईडला इकडे पाळणं वगैरे मस्त आहे, झोका. इकडे कपड, सर्व फर्निचर मार्केट आहे, त्याच्यामुळे फर्निचरची दुकान जास्त करून आहे तिकडे. त्या साईडला पडद्यांची दुकान आहे इकडे, मस्त छान असं पडदे आहे तिकडं. इकडे सोफे आहेत, त्या साईडला कपडं देखील आहेत. हे पडदे आहेत इकडं. या साईडला झुमरचं दुकान आहे, मस्त असे झुमर दिसायचे. हा देखील खूप छान असा फर्निचरचा मार्केट, फर्निचरचं दुकान आहे. म्हणजे आता आपण आलो आहे गजानन मार्केटमध्ये. चला आता आपण बाजारात जाऊन आतमध्ये मार्केटमध्ये जाऊया आणि तिथं बघणार आहोत काय भेटतो काय नाही. इथं पुढे आहे. मंडळी, आता आपण आहोत गजानन मार्केटमध्ये आणि खूप छान इकडं महिलांसाठी मुलांसाठी इकडे बुटं वगैरे आहेत. काय कितना घुसायला कितना झाला इथं बाई ड्रेस बघ, हे खूप छान असं ड्रेस देखील आहे तिकडे मस्त. Buy one get one free आहे तिथं, स्वस्त आहे, सेल लागला इथं. तर मंडळी, हा आहे गजानन मार्केट. चला आता आपण जाऊया आतमध्ये मार्केटमध्ये.
तरी आला, शूट झालाय तो.
काय घ्यायचं दादा, टी शर्ट?
इकडे शर्ट पॅन्ट
तेच सांगतो, इकडे तुम्ही.
बघ, तिकडे जाऊन दाखव, तेव्हा तर जास्त बघतील. इकडे मुलांचे कपडे.
जीन्स ले भाई, घूमने को आए हैं.
हां, इकडे कपडे जीन्स पॅन्ट वगैरे मस्त लागलेत पूर्ण पण सेल. हे तर हे चांगलं आहे, खास लहान मुलांचे कपडे. हे बरं लाव साड्यांचा. इकडं लहान मुलांचे किती खास मस्त छान असे कपडे आहेत. इकडे लेडीजसाठी आहेत. त्या साईडला देखील
साड्या.
एक मग इकडून आणि इकडून असं आपण
कुठे गेलो तिकडे?
या साईडला खाली हे कपडे हो ना मुलींचं कसं. या साईडला कपडे मस्त मुलींसाठी खास लय भारी कपडे आहेत. त्यांचं गड हे सांगायला गावठण वरती शॉप आहे. लग्नासाठी घागरा जर कोणाला पाहिजे असेल तर हो ना. हे महिलांसाठी मस्त खूप छान असं ड्रेस. हां वर हे आधी घेऊन झाला बघा आपण राधाकृष्ण. हां.
बाहेर निघालो आपण आता परत.
हां.
परत बाहेर निघालो.
काय नाही गेलो आपण. तुझा ना काय कुठून जायचं?
आपण काय, आपण वरती जायचं लिंबला काय असं.
इकडं स्पेशल ऑफर लागले चांगल्या अशा. हे बघ हं. इकडे सेल लागलेलं आहे मस्त छान असं कपड्यांचा. उल्हासनगरमध्ये गजानन मार्केटमध्ये आम्ही आहोत आता. हॅलो, आता हे खूप छान असे इकडे देखील कपडे आहेत. हे पहा, मस्त महिलांसाठी खूप छान असे कपडे, खूप छान असे इकडे देखील शर्ट आहेत, पॅन्ट आहेत मस्त. हाँ, देख रहा हूँ अभी पहले घूमता हूँ.
दिखाओ ना भले.
क्या दिखाऊँ? शर्ट दिखाऊ तू पहिले. इकडे मस्त असं छान असे शर्ट आहेत. इकडे यांचं शॉप आहे.
हा ना घे.
घेतलं ना त्यांना, घेतले ना इकडं. त्यांचं शॉप आहे इकडं आणि खूप छान असं इकडे देखील शर्ट आहेत. आतमध्ये देखील खूप छान असं शर्ट आहेत. हे पहा.
भरपूर शर्ट आहे.
भरपूर शर्ट आहेत. प्राईस काय शर्टांची? शर्टांची प्राईस?
हा, 300 रुपये फक्त.
300 रुपये फक्त. तिकडे आतले ते?
ते पण 300.
300 रुपये फक्त. इकडे 300 रुपयाला शर्ट आहेत. हे पहा, मस्त एकदम छान असा रेट आहे, रिजनेबल रेट आहे एकदम. जीन्स पॅन्ट?
जीन्स पॅन्ट 550ला, 400ला.
इकडे 550ला जीन्स पॅन्ट आहे. त्याच्यानंतर इकडं 400ला आहे. असं खूप छान असं आहे. नक्की तुम्ही इकडे देखील या उल्हासनगरमध्ये. चला. हां, किती?
350 में होलसेल भी है दादा.
हे पण 350 का?
350. ये देखिए.
पाठीमागचे हे वाले 450.
450.
इकडे 450ला आहेत, हे 350ला. इकडे यांचं शॉप आहे. वरचे ते
350 मित्रा.
हां हो 350, सर्व 350 इकडे शर्ट.
यूट्यूब बरोबर.
यूट्यूब. इकडे देखील यांचं देखील एक शॉप आहे मस्त, खूप छान. गजानन मार्केटमध्ये आहोत आम्ही आता. सेम रेट का? 350 सब 350. पॅन्ट
650, 450, 750.
350, 450, 450 पॅन्ट इकडं. इकडं फुल स्टॉक आहे भरपूर आता. हे पहा. चला चला चलो, पण कुठं निघायचं रे?
आता इकडून.
चल इकडून जाऊ. दादू तुम्ही फिरा,
काहीतरी.
हे असं यायला काय काय नाही.
बोलो ना.
चले आतमध्ये भाऊ. इकडं आता दुकान झालं. शॉपचं नाव सांगतो का?
शगुन आहे, शगुन.
इकडे शगुन कलेक्शन. आणि इकडं मुलींसाठी महिलांसाठी खूप छान असे कपडे आहेत. हे पहा मस्त असं चांगले असे. काय रेंज यांचं?
त्याच्यामध्ये 1000 1200 स्टार्ट येणार, स्टार्ट येणार.
1000 1200. आणि हे वाले
याच्यामध्ये 800 900.
800 900. ओके. त्याच्यानंतर पुढे इकडे
बाकी तुम्हाला कुर्त्या भेटून जाणार, कुर्ती आहे, पॅन्सेट आहे, डेली यूजसाठी भेटून जाणार इथं.
डेली यूजसाठी आहेत काय? इकडे डेली वापरण्यासाठी इकडे देखील कपडे फुल आहेत शॉपमध्ये. हे इकडे आहे ते डेली दिवसासाठी वापरणार आहे.
यूट्यूब में भी जाएंगे वीडियो कृष्णा भाई.
यूट्यूब पे डाल
यूट्यूब में ये
आपल्या शॉपचं नाव सांगा एकदा.
शगुन क्रिएशन.
आता आपण आहोत शगुन कलेक्शनमध्ये आणि इकडे डेली वापरण्यासाठी खूप छान असे कपडे देखील आहेत.
एटचा का नाही,
हे पहा इकडे देखील मस्त असे छान असे लावले आहेत.
एट का फिक्स रेट आहे.
फिक्स रेट आहे ना?
हा, फिक्स रेट.
यांचं काय रेंज? इकडे काय रेंज यांचं?
याचे 1200 ते 1500, 1200 ते 1500 आणि ते 500 ते 60 ड्रेस मटेरियल 2000 पर्यंत.
1200 ते 1500. ओके हां ओके ओके चालेल, ठीक आहे, thank you. हे पहा इकडे देखील खूप छान असे कपडे आहेत. इकडे लहान मुलांचे कपडे आहेत मस्त.
हाँ यही है. लड़का लड़की.
इकडे देखील खूप छान असे कपडे आहेत महिलांचे. काय रेंज हो? काय रे? 1200 1500. आणि छोट्या मुलींचं पण. ओके, खूप छान असे कपडे आहेत 1200 ते 1500 रेंजमध्ये. आणि हे वाले इकडेचे फुकट आपण इकडे येऊन. आपल्या शॉपचं नाव हिरापन्ना शॉप आहे हा. नक्की स्वस्त, भरपूर स्वस्त कपडे आहेत महिलांसाठी, मुलींसाठी, छोट्या मुलींसाठी देखील. तर मंडळी, आम्ही देखील आता मार्केटमध्ये फिरत आहोत आणि खूप छान असं देखील इकडे कपडे आहेत. खास करून महिलांसाठी चांगले आहेत, मुलींसाठी चांगले आहेत. नक्कीच तुम्ही देखील इकडे या उल्हासनगरमध्ये गजानन मार्केटमध्ये. इकडे साड्या देखील खूप छान आहेत. इकडे दुकानाचं नाव बॉम्बे कलेक्शन सेंटर. काय रेंज आहे साड्यांची? हे साड्या काय रे, या नको, काय नको मला आम्हाला.
देखेंगे, 300 की रेंज है भाई.
क्या पॅन्ट किधर?
पैंट भी है 300 से स्टार्ट, नॉर्मल शर्ट भी 300 से स्टार्ट है, 400-500 तक है अपने पास. देखेंगे, 350, 400, 250, 300 जमेगा तो लेना.
नाही नाही, इकडं मस्त पॅन्ट आहे बघा. इकडे शर्ट वगैरे खूप छान आहेत. कुठं आतमध्ये शॉप आहे का? इकडे शॉपमध्ये आलो आपण.
राइट then second
okay, चला त्यांच्या शॉपमध्ये आपण जात आहोत इकडे. आता इकडे शॉपमध्ये जात आहोत आपण ना. भूक लागली काय रे?
काय नाही, इथून आपलं चला
हा
कमर कितना चाहिए?
600 का हे दो.
दो बताइए.
इकडे 600चे दोन पॅन्ट आहे.
हाँ लो,
आम्ही इकडे मंदिर वरती गेलो होतो कपडे बघायला, पण एवढे काही खास वाटले नाही आम्हाला. तर आता आम्ही देखील खाली चालतो आहोत. तर मंडळी, आता आम्ही देखील बाहेर निघत आहोत इकडं मार्केटमधून, गजानन मार्केटमधून. आणि इकडं खास सेल लागले खूप छान असं. हे पहा, या साईडला साड्या आहेत, खूप छान अशा साड्या देखील आहेत. का हो साड्या काय रे? चला आता
विचारून करायला पाहिजे, काय करतात तर काय नाही.
हा आता आपण कुठे जातो ते विचार करतो. इकडे आहेत मस्तपैकी बुटं, लहान मुलींची नाही का?
लहान मुलाची आहे सगळं.
पण नाही, पॅकिंगवाले नाही ना? पॅकिंग पूर्ण पॅकमधली.
पॅकिंग वाले नाही.
मंडळी, तुम्हाला देखील ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.